एका गुरूंचा एक शिष्य मानसिकदृष्ट्या खूपच कमजोर होता. तो सारखी एकच गोष्ट परत परत विचार करत राहायचा. तो सतत आपल्या भूतकाळातील घटनांबद्दल विचार करत राहायचा आणि कल्पना करत राहायचा, जर असे झाले असते किंवा जर तसे झाले असते. जास्त विचार करण्याच्या सवयीमुळे तो कोणतेही काम मन लावून करू शकत नव्हता. आश्रमात राहणाऱ्या इतर शिष्यांवर त्याला अनेक तक्रारी होत्या. तो नेहमीच गुरूंना तक्रार करायचा, मला या शिष्याने असे बोलले किंवा त्या शिष्याने माझ्याबरोबर असे केले. लोकांबद्दलच नाही तर त्याला आपल्या भोवती प्रत्येक गोष्टीत कमीपणा दिसायचा. तो नेहमीच तक्रार करायचा की आज इतकी उष्णता का आहे किंवा आज इतकी थंडी का आहे, इतका पाऊस का पडतोय. त्याला प्रत्येक गोष्ट त्रासदायक वाटायची. जर त्याच्यासमोर एखादी समस्या आली की आपल्या कमजोर मानसिकतेमुळे तो आपल्या नशिबाला दोष देत बसायचा आणि म्हणायचा, मला समजत नाही, नेहमी माझ्या बाबतीतच असं का होतं. कोणी त्याला काही चांगले वाईट बोलले तरी तो त्या गोष्टीबद्दल अनेक दिवस विचार करत बसायचा. तो अनेकदा लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यांना चांगले वाटावे म्हणून असे काही काम करण्यासाठी होकार द्यायचा जे त्याला मनापासून करायची इच्छा नसायची. आणि नंतर तो बसून स्वतःला दोष द्यायचा की मी त्यांना होकार का दिला. याशिवाय तो आतून ईर्ष्यालू होता. त्याला इतरांच्या यशामुळे हेवा वाटायचा आणि त्यांच्या अपयशामुळे तो आतून आनंदी व्हायचा. त्याला वाटायचे की कोणीच माझे भले इच्छित नाही, सर्वजण माझा फायदा घेऊ बघतात, सर्वच स्वार्थी आहेत. म्हणूनच तो प्रत्येक गोष्टीबद्दल जास्त विचार करत होता आणि अत्याधिक सावध राहायचा. या सर्व मानसिक विकृतीमुळे तो खूप अशांत आणि अस्वस्थ होता. त्याच्या भविष्याबद्दल तो नेहमी घाबरलेला आणि चिंतित असायचा. गुरूंना त्याच्या या मानसिक स्थितीबद्दल चांगलेच माहीत होते, परंतु गुरु काहीच बोलत नव्हते. ते त्या दिवसाची वाट पाहत होते ज्या दिवशी शिष्याला स्वतःच्या कमजोर मानसिक स्थितीचा आभास होईल आणि तो गुरूंकडे याबद्दल मार्गदर्शन विचारायला जाईल. लवकरच तो दिवसही आला ज्याची गुरु वाट पाहत होते. एका संध्याकाळी जेव्हा गुरु आश्रमाच्या एका चबुतऱ्यावर एकटे बसले होते तेव्हा तो शिष्य गुरूंच्या जवळ आला. त्याने गुरूंना नमस्कार करून त्यांच्यासमोर बसला आणि म्हणाला, गुरुदेव, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. गुरूंनी डोळ्याने इशारा करून त्याला बोलण्याची परवानगी दिली. शिष्य म्हणाला, गुरुदेव, माझे मन खूप अशांत असते. मी खूप विचार करतो. लहान सहान गोष्टींवर सतत विचार करत राहतो. मला माझ्या भविष्याची खूप चिंता वाटते. एक अनामिक भीती मला सतत त्रास देत असते, ज्यामुळे मी सध्याच्या क्षणी कोणतेही काम पूर्ण एकाग्रतेने करू शकत नाही. हे गुरुदेव, या मानसिक समस्येतून बाहेर पडण्यासाठी कृपया माझे मार्गदर्शन करा. शिष्याचे पूर्ण बोलणे ऐकून गुरु हलकेसे हसले आणि थोडे गंभीर होत म्हणाले, तुझ्या सगळ्या समस्यांचे मुख्य कारण तुझी मानसिक कमजोरी आहे. माणूस नव्वद टक्क्यापेक्षा अधिक वेदना मानसिक दुर्बलतेमुळे अनुभवतो. तर प्रत्यक्षात इतका त्रास असतोच असे नाही. मानसिकरित्या कमजोर असल्यामुळे अनेक शहाणे, हुशार, बुद्धिमान लोक मागे राहतात. मानसिक सामर्थ्य नसल्यामुळे ते उगाचच निरर्थक गोष्टींमध्ये अडकून पडतात आणि रडत बसतात. मानसिकदृष्ट्या मजबूत होणे म्हणजे असे की जेव्हा तो आपल्या जीवनात काहीही करतो, मग ते आरोग्य, यश, नाती किंवा समाजाशी संबंधित काहीही असो, त्याचे निर्णय तू भावनांवर आधारित घेत नाहीस. त्या परिस्थितीत तू मानसिकदृष्ट्या कमजोर होत नाहीस, तर जे तुला योग्य वाटते ते तुझ्यासाठी आणि तुझ्या आजूबाजूच्या लोकांसाठी योग्य आहे त्यावर आधारितच निर्णय घेतोस. तेव्हाच तू मानसिकदृष्ट्या मजबूत असतोस. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक आपले जीवन बदलण्यासाठी खूप मेहनत करतात, पण अशा सवयींकडे लक्ष देत नाहीत ज्या त्यांच्या संपूर्ण मेहनतीवर पाणी फेटतात. याचा परिणाम असा होतो की ते आपले ध्येय साध्य करू शकत नाहीत आणि मग ते स्वतःच्या नशिबाला किंवा इतरांना दोष देऊ लागतात. शिष्य म्हणाला, गुरुदेव, मीही मानसिकदृष्ट्या मजबूत बनू इच्छितो. कृपया मला मानसिकदृष्ट्या मजबूत होण्यासाठी नियम सांगा. गुरु म्हणाले, आज मी तुला तेरा अशा चुकांबद्दल सांगणार आहे ज्या मानसिकदृष्ट्या मजबूत लोक कधीच करत नाहीत. जर तू आजपासूनच या चुका करणं थांबवलं तर तूही मानसिकदृष्ट्या खूपच मजबूत होशील. गुरु बोलू लागले, पहिली चूक म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक स्वतःला बिचारा समजून वेळ वाया घालवत नाहीत. वाईट वेळ कोणाच्याही आयुष्यात येऊ शकते, मग ती स्थिती एखादी आजारपणाची असो किंवा एखादी दुर्घटना असो, पण आपण त्या परिस्थितीला कसे सामोरे जातो हे आपल्याबद्दल खूप काही सांगते. जर एखाद्या मानसिकदृष्ट्या मजबूत असणाऱ्या व्यापाऱ्याचा व्यवसाय बुडाला तर तो असा विचार करत नाही की मी इमानदार माणूस होतो, माझ्यासोबत असं घडेल याची अपेक्षा नव्हती, किंवा मी इतकी मेहनत केली मग माझ्यासोबतच असं का झालं. जे लोक नेहमी ही अपेक्षा करतात की त्यांच्या आयुष्यात सर्व काही योग्य घडेल, ते लोक त्यांच्या आयुष्यात राग आणि तणाव भरून घेतात, कारण त्यांना वाटत असतं की नशिबाने त्यांची फसवणूक केली. तू जगातील सर्वात बुद्धिमान माणूस असलास किंवा इतरांपेक्षा जास्त दुःख अनुभवले असल्यास तरीही या गोष्टींची काही कल्पना नाही की तुझ्यासोबत नेहमीच चांगलं होईल. माझ्यासोबत असं का झालं असे प्रश्न मानसिकदृष्ट्या मजबूत लोकांना सावध करतात, कारण यामध्ये नशिबाविषयी तक्रार दडलेली असते. ते स्वतःला आठवण करून देतात की या जगात असे अनेक लोक आहेत जे कष्टाळू आणि पात्र आहेत, तरीही ते कठीण परिस्थितीत जीवन जगत आहेत. अनेक निरपराध लोक युद्धग्रस्त देशात अडकलेले आहेत आणि कितीतरी हुशार मुलांना पुस्तक देखील मिळत नाही. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक असा विचार करतात तेव्हा ते स्वतःच्या तक्रारी सोडून विचार करतात की आपण आपल्या बाजूने या जगासाठी, या देशासाठी काय करू शकतो. त्यांच्यात सेवाभाव असतो आणि ते नेहमीच आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या, आपल्या कुटुंबाच्या किंवा समाजाच्या मदतीसाठी तत्पर असतात. त्यामुळे त्यांना आनंद आणि समाधान मिळतं. दुसरी चूक जी मानसिकदृष्ट्या मजबूत लोक करत नाहीत ती म्हणजे हे लोक त्यांच्या आयुष्याचा धागा इतर कोणाच्या हाती देत नाहीत. हे त्यांना चांगलंच माहीत आहे की जर आपण इच्छाशक्ती दाखवली तर निवड आपल्याच हातात असते.
कोणीही थांबवू शकत नाही, फक्त काही भीती आणि भावना सोडली तर, ज्यामुळे लोक इतरांच्या नियंत्रणात येतात. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक कधीच दुसऱ्यांच्या विचारांना आपल्या विचारांवर हावी होऊ देत नाहीत आणि ते कधीही दुसऱ्या व्यक्तीकडे बोट दाखवत म्हणत नाहीत की त्यांनी मला खूप त्रास दिला किंवा त्यांच्यामुळे माझे मन दुखावले गेले, कारण यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटतं की हा माणूस दुसऱ्यांच्या नियंत्रणात आहे. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक यावर विश्वास ठेवतात की त्यांच्यासोबत काहीही घडले तरी ते कशा प्रकारे प्रतिक्रिया देतील हे पूर्णपणे त्यांच्याच नियंत्रणात आहे. तिसरी चूक जी ते करत नाहीत ती म्हणजे ते इतरांच्या यशांवर जळत नाही. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक हे चांगलं समजतात की त्या व्यक्तीने खूप मेहनत केली, खूप संघर्ष केला आहे आणि तेव्हा जाऊन त्याला हे यश मिळाले आहे. जर मी तितकी मेहनत केली असती किंवा कोणीही मेहनत केली असती तर त्यालाही यश मिळू शकलं असतं. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक इतरांच्या यशाची खरी प्रशंसा आणि आदर करतात. त्यांना माहीत असतं की यश कठोर परिश्रमानंतर मिळतं. त्यामुळे ते इतरांवर जळण्याऐवजी आणि त्यांच्यात दोष शोधण्याऐवजी आपली ऊर्जा स्वतःला यशस्वी बनवण्यात गुंतवतात आणि ते इतर यशस्वी लोकांसोबत काम करताना आनंदी असतात. चौथी चूक म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक आपली ऊर्जा तिथे वायाला घालवत नाहीत ज्या गोष्टी ते बदलू शकत नाहीत. त्यांच्या तोंडून तुम्हाला क्वचितच ऐकायला मिळेल की हे वातावरण असं का आहे, इतकी उष्णता का आहे किंवा हा समाज असा का आहे. ते फक्त या गोष्टीवर लक्ष केंद्रित करतात जे ते बदलू शकतात. पाचवी गोष्ट म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक बदलाला घाबरत नाही. काही लोकांना आपल्या जीवनात बदल होण्याची भीती वाटते. त्यांना प्रत्येक गोष्टीत सुरक्षितता हवी असते, नोकरीत, जीवनात आणि इतर सर्वत्र. असे लोक आपल्या जीवनात काहीही नवीन सुरू करत नाहीत, केवळ या भीतीने की त्यांच्याकडे जे आहे ते गमावले जाईल. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक असे नसतात. ते बदलावांचं स्वागत करतात, जीवनात पुढे जातात. शिवाय हे लोक भावनिकदृष्ट्या कोणत्याही गोष्टीशी, कोणत्याही जागेशी किंवा व्यक्तीशी इतक्या वाईट पद्धतीने जोडले जात नाहीत की नंतर त्यांच्यापासून दूर गेल्यावर त्यांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागेल. सहावी गोष्ट म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक इतरांना खूप आनंदी करण्याचा प्रयत्न करत नाहीत. हे लोक मान्य करतात की त्यांना इतरांना वारंवार पटवून देण्याची किंवा त्यांच्या पाठीशी खूप वेळ घालवण्याची गरज नाही. जेव्हा लोक त्यांना एखादं काम करायला नकार देतात तेव्हा ते स्वतःच ते काम करून शिकतात. जेव्हा गरज असते तेव्हा ते स्पष्टपणे नाही म्हणतात. जर तुझा समजूतदारपणा सांगत असेल की नाही म्हणणं तुझ्यासाठी आणि समोरच्यासाठी योग्य आहे तर त्यावेळी नाही म्हणणंच चांगलं. मानसिकदृष्ट्या मजबूत लोकांना ठाऊक असतं की त्यांना कुठे आपला वेळ द्यायचा आहे, कोणत्या संभाषणाचा भाग व्हायचा आहे, कोणत्या कामाचा भाग व्हायचा आहे आणि कुठे नाही म्हणायचं आहे. हे लोक त्यांच्या सीमांबद्दल स्पष्ट असतात. ते कधीच पश्चाताप करत नाहीत की जर मी असं केलं असतं, जर मी तसं केलं असतं. त्यांचं उत्तर स्पष्ट असतं, हे करायचं आहे किंवा नाही.
मानसिकदृष्ट्या मजबूत लोक अशा पद्धतीने नाही म्हणतात की समोरच्या व्यक्तीला वाईट देखील वाटत नाही. हेच एक प्रभावी संवादाचं वैशिष्ट्य आहे. सातवी गोष्ट म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक जोखीम घेण्यास घाबरत नाहीत. ते संकटांना घाबरून पळून जात नाही. एक गोष्ट निश्चित आहे, जर तू संकटांना सामोरे गेला नाहीस तर तुझ्या जीवनात काही मोठं होऊ शकणार नाही. ज्या गोष्टी आपल्याला भीतीदायक वाटतात त्या ठिकाणी आपण अगदी छोटं जोखमही घेत नाही. पण जेथे आपण उत्साही असतो तिथे आपण विचार न करता मोठी जोखीम घेतो. मात्र मानसिकदृष्ट्या मजबूत व्यक्ती असं करत नाही. आधी ते शोध घेतात की ती जोखीम घेतल्यानंतर वाईटातलं वाईट काय होऊ शकतं आणि मी त्याचा सामना करू शकतो का, आणि जर चांगले परिणाम मिळाले तर त्यानंतर पुढचं पाऊल काय असेल. ते लोक विचार न करता जोखीम घेत नाही, तर नीट विचार करूनच धोक्यांचा सामना करतात. आठवी गोष्ट म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक तीच चूक परत परत करत नाही, वारंवार करत नाही. एकच चूक पुन्हा पुन्हा तेच लोक करतात जे आपल्या चुका स्वीकारत नाहीत आणि त्यातून काही शिकत नाहीत. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक मान्य करतात की हो, माझी चुकी होती. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक आपल्या भूतकाळाबद्दल रडत बसत नाहीत. जर आपल्याला भूतकाळातून काही शिकायला मिळालं तर ते आपल्याला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतं. मात्र सतत आपल्या भूतकाळाच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह लावणे किंवा विचार करत बसणे की काहीतरी चांगलं होऊ शकलं असतं किंवा काही आनंदाच्या क्षणांना आठवून त्यात रमणे हे आपल्याला वर्तमानात जगण्यापासून आणि भविष्याच्या योजना आखण्यापासून थांबवतं. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक त्यांच्या भूतकाळाला त्यांच्या भविष्यावर परिणाम करू देत नाहीत. जर असं झालं असतं, जर तसं झालं असतं अशा विचारात पडून वेळ वाया घालवत नाहीत. ते त्यांच्या भूतकाळातील अनुभवांमधून कामाच्या गोष्टी शिकतात आणि आपल्या कामावर लक्ष केंद्रित करतात. दहावी गोष्ट म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक पहिल्या अपयशानंतर थांबत नाहीत. ते अपयश आलं म्हणून हार मानणाऱ्यांपैकी नसतात. ते पुन्हा प्रयत्न करतात. त्यांना हे माहीत असतं की एखाद्या व्यक्तीला जर यश मिळालं तर ते एका प्रयत्नात नाही मिळत. जर तुम्ही पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झालात तर तुम्हाला काहीच शिकायला मिळत नाही. पण जर तुम्ही दहा वेळा पडलात तर तुम्हाला माहीत होतं की कुठे गडबड आहे आणि ते कसं टाळायचं. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक हे समजून घेतात की यश अनेकदा दीर्घ अपयशानंतर येतं. अपयश हे यशाचंच एक भाग आहे. अकरावी गोष्ट म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक आनंदी राहण्यासाठी कोणावर अवलंबून राहत नाहीत. हा माझ्यासोबत राहील, हा माझ्याशी चांगलं बोलेल, हा माझी स्तुती करेल, मग मला आनंद मिळेल असं ते कधीही विचार करत नाही. हे लोक इतरांशी जोडलेले असतात पण एकटे असतानाही खुश असतात. त्यांना असं वाटत नाही की ही दुनिया माझ्यावर लक्ष देईल किंवा माझी काळजी करेल. त्यांना हे नीटपणे माहीत असतं प्रत्येकजण आपल्यासाठी चांगलाच विचार करेल असं नाही. जर कोणी आपल्यासाठी विचार केला नाही तरीही त्यांना काही फरक पडत नाही.
ते दुःखी होत नाहीत. फक्त मानसिकदृष्ट्या कमजोर लोकच असं म्हणतात की ही दुनिया फार वाईट आहे, इथे कोणी आपलं नाही, मला कोणी साथ देत नाही. मानसिकदृष्ट्या मजबूत व्यक्ती स्वतःच आपला आनंद शोधतो. बारावा नियम म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक एकटे असण्याच्या भीतीने घाबरत नाही. खूप लोक असे असतात जे एकटे पडण्याच्या भीतीने घाबरतात आणि ते सतत कोणाच्या तरी सोबत राहण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या मनात येणाऱ्या विचारांपासून दूर पळण्याचा प्रयत्न करतात. पण सत्य हे आहे की जे विचार वारंवार आपल्या मनात येत असतात त्यांच्यापासून तुम्ही काही काळासाठी पळू शकता, पण एक ना एक दिवस तुम्हाला त्याच्याशी सामना करून त्यावर तोडगा काढावाच लागतो. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक एकटे पडण्याची आणि एकटेपणाची भीती बाळगत नाही. उलट ते एकटेपणाचा वापर स्वतःला समजून घेण्यासाठी आणि स्वतःच्या विकासासाठी करतात. तेरावा नियम म्हणजे मानसिकदृष्ट्या मजबूत लोक याची अपेक्षा करत नाही की लगेच परिणाम मिळेल. व्यापार असो वा नाती असो, आरोग्य असो किंवा कोणतीही सवय बदलायची असो, ते हे मानत नाही की एका प्रयत्नातच परिणाम दिसून येईल. ते हे समजतात की मोठे बदल घडवून आणायला वेळ लागतो, म्हणूनच ते दीर्घकालीन योजना बनवून पूर्ण धैर्याने काम करतात. तर मित्रांनो, या होत्या त्या तेरा चुका ज्या जर तुम्ही टाळून लावल्या तर तुम्ही देखील मानसिकदृष्ट्या एक मजबूत व्यक्ती बनाल आणि तुमच्या नव्वद टक्केपेक्षा जास्त समस्या मानसिकदृष्ट्या मजबूत होण्यामुळे संपुष्टात येतील. गुरुने आपली गोष्ट इतकं सांगून संपवली. शिष्याला या तेरा चुकांबद्दल समजलं ज्याने मानसिकदृष्ट्या मजबूत लोक करत नाहीत. त्याने यासाठी गुरुचे आभार मानले आणि आपल्या कामात लागू लागला. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.